ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरणार आहे. ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. शुभांशूचे आई वडीलही या क्षणाची आतुरतेने वाट बघत होते आणि ते तिथं आहेत आणि शुभांशूची वाट बघतायत. अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून Shubhanshu Shukla पृथ्वीवरती परत आहे. अगदी आनंदाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. ही लाईव्ह दृश्य Pudhari Newsच्या स्क्रीनवरती बघू शकतोय. त्याच्या आई वडीलही तेवढ्याच आतुरतेने आणि आनंदाने आणि अभिमानाने त्याची वाट बघतायत, हे त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतंय. ही दोन दृश्य आहेत, ही आपल्या भारतासाठी, आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची दृश्य आहेत आणि ही स्क्रीनवरती आपण बघू शकतोय. ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरलं जात आहे. शुभांशु शुक्लाचा हा परतीचा प्रवास आपण लाईव्ह बघतोय. या क्षणांनी म्हणजे या क्षणाची सर्वांना प्रतीक्षा होती आणि अखेर आपला सर्वांचा शु-, लाडका शुभांशू हा पृथ्वीवरती परततोय. त्याच्या आईवडिलांप्रमाणे आपल्याला स-, आपल्या सर्व भारतीयांना सुद्धा या क्षणाची प्रतीक्षा होती आणि अतिशय आनंदाचा क्षण असा आपण अनुभवतोय. त्याचा परतीचा प्रवास आपण लाईव्ह अनुभवतोय. अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून तो आता पृथ्वीवरती परततोय. हा आपल्या सर्व भारतीयांसाठी अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. या क्षणाची सर्वांना आतुरता होती आणि खरंच आज तो त्याची मोहीम पूर्ण करून पृथ्वीवरती परततोय. तर हे तुम्ही, हे तुम्ही लाईव्ह दृश्य बघू शकता.